गुन्हा व्हायला पाहिजे आणि कारवाई व्हायला पाहिजे म्हणून असे त्यांनी आरोप केले. त्याच्याबद्दल आपलं म्हणणं काय?
सर्वप्रथम तर आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र. खरं तर हे विषय सगळे संपून गेलेले आहेत आणि हदगाव तालुक्याच्या या राजकारणातला हा सगळ्यात, मी म्हणतो की अतिशय असं आत्ता प्र आतापर्यंत कोणी असं म्हणजे पर्सनल कोण्या गोष्टीवर असं कधी गेलं नव्हतं. हा विषय आहे जवळपास गेल्या महिन्यातल्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेचा, जे की टी व्हीवर किंवा बातम्यावर आलं दोन तारखेला आणि आज आता आहे वीस तारीख आणि हे आमदारांनी आणि माजी आमदारांनी हे विषय काढला अठरा तारखेला. म्हणजे दरम्यानच्या काळामध्ये हे जवळपास सतरा अठरा दिवस हे काय करत होते किंवा यांना तवा यांचं देशप्रेम कुठं गेलं होतं किंवा यांच्या जबाबदाऱ्या कुठं गेल्या होत्या मला माहित नाही. मधल्या काळामध्ये सेंट्रलचे अधिवेशन चालू होतं आणि स्टेटचे अधिवेशन चालू होतं. त्या काळात सुद्धा या लोकांनी कधी काही वाक्यता केली नाही आणि आताच का केली, कशामुळे केली, हे सगळे जे काही पातळी जी बोलायची आहे ती ओलांडली गेली. एक संविधानिक पदावर असताना बिनबुडाचे आरोप करणं किंवा मला वाटतं की संविधानिक पदावर असल्याच्या नंतर त्याची पूर्णतः माहिती घेतली पाहिजे. आपण काय बोलायला लागलो किंवा काय नाही बोलायला लागलो या संदर्भात समतोल असला पाहिजे. गुन्हा त्या मुलीवर देशद्रोहाचा दाखल झालाय का? तथाकथित जे तुम्ही म्हणता भागवत, तिच्यावर त्यांनी माझं नाव एफ I R मध्ये घेतलेलं आहे का? माझा संबंध कुठपर्यंत आहे? मी देशद्रोह करण्यासारखं माझं काही कोण्या बाहेर देशातल्या लोकांसोबत माझं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे का? ह्या सगळ्या गोष्टी बाबी थोडीशा लक्षात घेऊन बोलला असतं तर कदाचित वेगळा विषय झाला असता. पण निखळ काहीतरी एंटरटेनमेंट करायची, काहीतरी वक्तव्य करायचं आणि चर्चेत यायचं आणि दुसऱ्याची बदनामी करायची, याच्यापेक्षा दुसरं हे काही नाही आहे. सुरुवात त्यांनी केली, संपवणार आता मी आहे. आणि जी पातळी त्यांनी ओलांडली, जी बोलण्याची पातळी ओलांडली, त्याच्यानंतर आता बोलण्याची पातळी माझी सुद्धा ओलांडणार. त्यामुळं आता मी जे काय बोलत ते त्यांच्या हिशोबाने जे ते बोलले त्याच हिशोबाने मी पण बोलतो.
आता आपल्या सगळ्याला विनंती आहे की एका एकाने मला त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं आपण प्रश्न विचारावे, त्यामुळं मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन. आपण जे प्रश्न आता काय केला होता एका एकाने विचारलं तर मला सगळ्यांना सांगता येईल. आणि माझं असं विनंती आहे की माझ्याकडे आहे त्यांनी काय काय बोललेलं आहे, पण आपण सगळेजण मुलाखतीला होतात, आपण जे काही प्रश्न त्यांनी जे काही माझ्यावर आरोप केले त्याचं मला खंडन करायचं आहे. त्या हिशोबाने मी एका टप्प्यावर टप्प्यावर करत. प्रथमतः तर मी आपल्याला सांगेन की वानखेडेला झालाय मुळियात आणि त्याचा किरम्या करायला बुळबुळ, याच्यापेक्षा दुसरं याला माझ्या माझ्या मतानं काही याला दुसरं वाक्यता नाहीये. त्याच्याच भाषेत त्याला सांगायचं, त्याला झालाय मुळियात आणि त्याचा किरम्या करायला बुळबुळ. त्याच्यामुळं आता हे अशा गोष्टी वक्तव्य बेताल वक्तव्य करणारा हा माणूस झालाय. लोकांनी जनतेने मनातून आणि मतातून बाद केलेला माणूस आहे. त्यामुळे याच्यावर काही फार मला त्याच्यापेक्षा जास्त काही बोलायचं नाहीये. त्यांनी जे काही माझ्यावर आरोप केले ते मी नॅशनल न्यूजवर येऊन सांगितलं, सगळी माझी मी क्लॅरिफिकेशन दिलेली आहे. त्यामुळे माझी अशी बदनामी करण्यापेक्षा आपण अगोदर त्याची सत्यता परतवा, काय आहे ते परतवा आणि त्याच्यानंतर बोला. मी काही लपून गेलेलो नाही, मी कुठं काही पळून गेलेलो नाही. अधिवेशन चालू होतं, अधिवेशनाला गेलो, तिथं सगळी मी नॅशनल कॉन्फरन्स घेतली, सगळी पूर्ण पत्रकाराशी करून माझे मी क्लिअरिफिकेशन दिली. त्याच्यानंतर एकाही पत्रकाराने मला नंतर पुन्हा अजून त्याच्यावर विश्लेषण करून मागितलं नाही. माझ्यावर एफ आय आर नाही, माझ्यावर त्याच्यामध्ये जे काही गुन्हा झाला असेल ते जे आंतरराष्ट्रीय जे गुन्हा दाखल होतात ज्याला देशद्रोहाचं म्हणतात त्या हिशोबाचं कोणतंही कृत्य माझ्याकडून झालेलं नाही. आणि माझ्या घरात कसा ते बाई आली हे ते विचारत होते, तर मी तुम्हाला एक क्लिप दाखवतो, एक फोटो दाखवतो, म्हणजे आपल्याला एक कळेल की माझ्या घरात मी एक पब्लिक फिगर आहे, मी खासदार आहे, माझ्या घरात कोणी येऊ शकतं, कुठूनही येऊ शकतं. कोणाच्या माथ्यावर तर लिहिलेलं नसेल की कोण कसलं, कोण कोण आहे, कोण कोण आहे. त्यामुळं मी पण हे जेव्हा झाली घटना त्यावेळेस मी थोडीशी त्याची माहिती घ्यायला सांगितली आमच्या काही माणसाला, आणि त्याच्यानंतर एक माहिती समोर म्हणजे मी जे म्हणलो होतो तुम्हाला की त्या बाईजवळ एक क्लिप होती की ती महाराजा एक जे रामभद्राचार्य महाराज होता त्यांनी त्याचा स्टेजवर सत्कार केलेला आहे त्या मुलीचा, आणि असं सांगितलं की ही आय एसची I S झालेली मुलगी आहे आणि ही अतिशय आमची चांगली भक्त आहे आणि ही चांगली हुशार आहे, असं तसं त्याचे त्याने त्याचा सत्कार केलेला होता. त्याचाही क्लिप मी पाहिले, ते ते त्या तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्याची रेकॉर्ड आहे. ठीक आहे. आणि माझ्या घरी कशी आली हे जे आपलं वक्तव्य होतं ना त्याच्याबद्दल मी तुम्हाला फक्त एक क्लिप दाखवू इच्छितो.
क्लिक करा थोडं, म्हणजे मोठं होईल. त्याला टच करा सर, मोठं होईल.
आता तुम्ही म्हणणार का हे गडकरीच्या घरी कशी पोहोचली? म्हणणार का तुम्ही हे गडकरीच्या घरी कशी पोहोचली म्हणणार तुम्ही? हा, मी जिथं देणार आहे, मी जिथं लेखित देणार आहे, मुख्यमंत्र्यांना देणार आहे, गृहमंत्र्यांना देणार आहे, केंद्राच्या गृहमंत्र्यांना देणार आहे. अरे दे की, इथं प्रेस कॉन्फरन्स घेऊन कोणाला सांगायलास, देऊन टाक ना, तुला जे द्यायचंय ते दे ना. आणि तिथं बसलाय गृहमंत्री, अरे आला सटवा, या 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 या, हा दे ना.
बरं साहेब, त्यांच्यावर अं, सरकारवर सुद्धा आरोप केले त्यांनी की सरकारनं पाठीशी कसं घातलं.
एखादा मुस्लिम जर खासदार राहिला असता.
हा, मुस्लिम खासदार असता तर झेंडा सोडला असता.
किती बेताल वक्तव्य आहे. म्हणजे ते बाबुराव मी बोलेला फायला असा शाहू वानाचा, त्याला वान नाही तर आपले गुण लागले त्याला बी. की ते म्हणू लागला की मुस्लिम जर असला असता तर याला तातडीनं अटक केलं असतं. म्हणजे तुमच्या मनानं की देशातल्या मुस्लिमला कोणालाही तुम्ही म्हणशाल, कोणावर आरोप झाली तर असं सरकार त्यांना मधात टाकतं आणि त्याला आतंकवादी घोषित करतं किंवा त्याच्यावर केसेस करतो किंवा त्याला मधात घालतो. हे कुठली कुठल्या पातळी कुठली कुठली पातळी गाठवलं जातं? म्हणजे काय हे हे पद्धत कोणती चालली आहे?
साहेब, त्यांनी काल म्हणले अं, तलाव हॉटेलवर उद्धवसाहेब ठाकरे सुद्धा त्या ठिकाणी आले होते, त्या महिलेला भेटले होते, असा आरोप त्यांनी केलाय कालच्या पत्रामध्ये.
मला काय म्हणायचं आहे की हे जे लोकांची अशी कोणाचीही बदनामी करायले, हे बोलण्याच्या अगोदर कदाचित थोडस तरी त्यांच्याजवळ काही ना काही ते बाबुराव म्हणले की त्यांच्याजवळ अजून आलं नाही किंवा येणार आहे. मी पण आता याच्याबद्दल मी या दोघांवर मी मानहानीचा दावा करणार आहे. आणि तलाव हॉटेलच्या मालकाला सुद्धा मी विनंती केली की तू बी कर, कारण त्या तलाव हॉटेलला मी पूर्ण रजिस्टर शोधायला लावलं. मला कधीतरी कधीतरी भविष्यात आयुष्यात तिथं आले असेल तर असं नाव आहे का? पण कुठल्याही प्रकारचं तसलं नाव नाही आहे किंवा तिथं ते गेलेले नाही आहेत अशी त्याची त्याच्याकडे तरी नोंद नाही आहे. मी आतापर्यंत त्या तलाव हॉटेलात तीन ते चार तीन ते चार वेळा गेलो, तीन ते चार वेळा कोण्या ना कोणातरी कार्यक्रमासाठी गेलो, उद्धव साहेब आले त्यावेळेस गेलो. त्याच्या व्यतिरिक्त मी कधीही तिथं थांबलेलो नाहीये. कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त मी अर्धा तास सुद्धा तिथं बसलेलो नाहीये. आणि हे त्यांनी सिद्ध करावं, नाहीतर मीडियापाशी येऊन माफी मागावी, नाहीतर मी त्यांना असं सोडणार नाहीये. कुणाची फुकट बदनामी करण्याची गरज नाहीये. आणि हे जे सांगतायत ना की नागेश पाटील कोणालाही काही देत नाही, आपल्या सगळ्याला माहिती आहे मी जे काय करत असेल ते सगळं उघड सुलत आहे.
खासदार.
मी काय हरिश्चंद्र नाहीये, मी कधी म्हणलो नाही मी हरिश्चंद्र आहे म्हणून. मला हरिश्चंद्र बनायचा शौक सुद्धा नाहीये. माय बापाईच्या पुण्याने मी सगळं व्यवस्थित आहे. मला जे काही बरं वाटते, ज्याची मदत करावी वाटते त्याची नक्की करतो, पुढेही करत राहील. ही घटना घडली म्हणून मी काही थांबणार नाहीये. आणि हे जे सांगायला लागलेत की म्हणजे हसू हसू आपण स्वतः दात काढायचे <laughs> करायचं नाही. हे कॉमेडी शो बस झाला, दुनियाला सगळ्यालाच माहीत झालं. आणि बाकीचं लोकांचं तर सोडा, पण बाबूराव जेव्हा पहिला उभा टाकला तेव्हा सुद्धा मी त्याच्यासाठी सुद्धा पन्नास लाख रुपये खर्च केलाय, दहाला सांगितलंय. आणि आजही सांगतो, त्याच्या जवळच्या कार्यकर्त्याला माहित आहे, माझ्या कार्यकर्त्याला माहित आहे, सगळ्या तालुक्याला माहित आहे की तुझ्या तुझ्यावरही सुद्धा उपकार आहेत, तुझ्यावर सुद्धा मी खर्च केलाय आणि या वानखेडेवर सुद्धा मी केला. या वानखेडेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा मी लाखो रुपये घातले, पण यांनी कोणाच्या कनगळीवर मुतून सुद्धा बाटले नाही. हे जे बाबूराव सांगते की ते मेडिकल फिडिकल सांगते, हे पूर्णपणे माझ्या कॉपी करतात. या तालुक्यामध्ये सगळ्यात अगोदर जर कोणती गोष्ट जर आरोग्य शिबिर घेतलं असेल तर नागेश पटाने घेतलं, अकरा दिवसाचं घेतलं तब्बल, आणि जवळपास सात आठशे ऑपरेशन केले. ते नुसत्या डोळ्याचे ऑपरेशन नव्हते. हे बाबूराव जे करायला ना ते प्रत्येक वेळेस दरवर्षी पक्ष हे वरचे लोक आरोग्याची शिबिर पाठवत असतात आणि ते फक्त हे घेत असतात. स्वतःच त्याच्यासोबतच काही नाहीये, हे पक्षाला दिलेले लोक आहात आणि त्या लोकांना घेऊन हे आपल्या तालुक्यावर हिंडत असतो. याच्यापेक्षा जास्त पेशंट तर त्या कोळीच्या त्या कदम, काय नाव कदम त्याच्या आपले कोळीचे कदम, ते आपल्या देशी कदम, देशी कदम यांच्यापेक्षा जास्त लोकांना हॉस्पिटलला नेलेलं.
देशी देशी.
हे काही उगा आपलं उठलं बरा आहे, आम्ही काही बोलणार झालो ठीक आहे. मला हे वैयक्तिक अशी टीका करणं आवडत नाही. मी कुणावर कुणाचाही मी आतापर्यंत कुणाच्याही खोलात असं वेगळं गेलेलो नाहीये आणि मला खोलात जायचा मला भाग पाडू नका. मी तुम्हाला सांगतो, मी या दोघांनाही सांगू इच्छितो की मला तुमच्या खोलात जायला भाग पाडू नका. वानखेडे साहेबांना मी सांगेल की मी अजून वाड्यावर गेलो नाही, मी अजून कैलास शेठच्या दुकानापासून काही गेलो नाही, मी हायवेवरही गेलो नाही, मला छेडू नका. माझ्याकडे पुष्कळ आहे अजून काही. माझ्या वैयक्तिक जीवनात जाऊ नका. तुम्हाला काय करायचं ना बिलकुल करा, कर नाही तर डर नाही. मी कोणत्याही अशी देशाला किंवा समाजाला माझ्याकडून अपेक्षित नसलेली गोष्ट कधीही केली नाही, भविष्यातही करणार नाही. पण जर कोणाची मदत करणं याला जर तुम्ही क्राईम म्हणत असाल तर मी हे क्राईम करत राहील, माझ्या हिशोबाने करत. मला जेव्हा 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 वाटते, मला देवानं जर या पदावर बसवलं असेल, मला जर समाजानं या पदावर बसवलं असेल तर मी काहीतरी चांगले कृत्य केले असतील म्हणून बसवलं असेल. आणि तुम्हाला जर वानखेडे हे जर पाळी आली असेल ना तर हे तुमच्या तोंडानं तुमच्या कर्मानं पाळी आलेली आहे. अरे कोणाची रुपयाची पट्टी तुम्ही कधी फाडली नाही. लोक तुमच्याकडे पट्टी मागायला आता येणं बंद केलं. जवा जवा तुमच्याकडे पट्टी मागायला आले तेव्हा तुम्ही त्याला बसून इतकं बोलून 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 गाभण केलं, त्याच्या कानातून रक्त निघायला लागलं. ते मला बापू पट्टी देऊ नको, मला सोड येथून जाऊ दे. कोणालाच पट्टी कधी तुम्ही दिली नाही. काय गोष्टी करता तुम्ही दुसऱ्याला सांगताय? दुनिया सगळ्याला माहित आहे की तुझ्यापाशी कणगळीवर मुतत नाही, तू पट्टी कोणाला देणार? आणि तुम्ही आम्हाला सांगायला लागले कोणा कोणाला दिली काय काय नाही ती. अरे माझं तर माझ्या आई वडिलाच्या पुण्याने मी तर पहिले सोन्याचा चमचा घेऊन जन्मलो, मी तर देईल घेईल. अरे तू रोड कारकून होता, विसरू नको. रोड कारकून होता, मला बोलायला लावू नका. विनंती आहे, मी हे बोलायची मला सवय नाही, माझ्या संस्कार नाही, पण हे पहल केली तर मला बोलावं लागेल, बोलावं लागेल.
साहेब, दत्तबर्डी जमीन तुम्ही घशात घातली असा सुद्धा आरोप त्यांनी केलाय, कसं पाहताय आरोपाकडे?
बा हे आज जे दत्तभक्त बनालेत ना, आता हे दत्तभक्त बनालेत की नाही, एका काळामध्ये याच महंत महाराजाला सळो की पळो करून सोडलेला हेच माणूस वानखेडे. जबरदस्तीने येतली जमीन त्याला द्यायला लावली, पंडितरावच्या अंगावर मारायला गेला. त्या पारवाडीच्या जमिनीमध्ये लाख अडचणी आणल्या, लाख अडचणी आणल्या. आज यांचे ते मशिहा बनलेले आहेत. का तर या हदगाव शहरामध्ये बरेचसे दत्तभक्त आहेत आणि आज त्याला ते बापू आठवायला लागला, आज त्याला ते दत्त मंदिरातली मूर्ती आठवायला लागली, अभिषेक करायला चालले. अरे जेव्हा आम्ही येतो दत्त याग केला तेव्हा याच जनतेला हे म्हणले, आले गाड म्हणजे दस्ती घ्याला, पिस घ्याला, आले गुढीचे म्हणले गारत्यान फिरत्यान घेऊन, हेच होतं म्हणणारे. लोकांच्या टिंगल्या करायला हेच होते ना, आता हेच आले त्याचा अभिषेक करायला. अरे तुम्ही दत्तात्रयाची पायरी चढली नाही कधी, आज या मतदानामुळे तुम्ही चढले, आज त्याचा मसिहा बनायला लागले. अरे आम्ही तर पहिल्यापासूनच होतो दत्त मंदिराचे, काय ते आजपासून आहे, आम्ही दत्तपंथीच माणसं आहोत, आम्ही तर गेलेले होतो.
बरं, हे जे तुमच्यावर आरोप केले.
आणि तुम्ही जे म्हणता आरोप केलाय, सगळे आरोप बिनबुडाचे. आता मी कोणतीही देवाची जमीन बळकवलेली किंवा हडपलेली नाहीये. जशी आज इथं आपल्या समाज कल्याणला जमीन दिलेली आहे, दत्तात्रयाची इथं इथं दत्तात्रयाची बर्डीची जमीन मोठ्या प्रमाणावर आहे, आजूबाजूला आहे. त्यामुळे सरकारी कामकाजाला, शासकीय कामकाजाला कुठं कुठं दिली असेल, कोण्या संस्थेला दिली असेल, मला वैयक्तिक माझं काही दिलेलं नाहीये. इथं जी जमीन शाळेला दिलेली आहे ती एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये, पंच्याऐंशी ते नव्वदच्या दशकामध्ये रीतसर कॉलेजच्या फंडातून त्यांच्या अकाउंटवर एक लाख रुपये देऊन दान जमीन ती संस्थेला दिलेली जमीन आहे. काय मला वैयक्तिक दिलेली नाहीये, ते काय मला काही अधिकार त्याचा काय नाही.
ती संस्थेला दिलेली जमीन आहे. आष्टीची जी जमीन मला दिलेली आहे ते मी बाजाबता कॅश माझ्या ऊसाच्या पैशातून सतरा लाख रुपये देऊन एक मुस्त दहा वर्षासाठी ती जमीन मी केलेली आहे. ते दत्तबर्डीची जमीन अशी या हदगाव तालुक्यामध्ये दहा ठिकाणी असेल, ते दहा ठिकाणी स्वतः करत नाहीत, कोणाला तरी लावतात. माझ्या शेजारी जमीन आहे आणि त्यामुळं मला बापून स्वतः बोलून घेऊन सांगलं होतं, त्यांना पैशाची नड होती, अडचण होती आणि त्यांनी सांगितलं की बाबा मला एक मुस्त पैसे पाहिजेत साहेब, आणि लोक वर्षाच वर्षाला वर्षाच वर्षाला पैसे देतात आणि मला काम आहे. मी तरी नको म्हणलं तरी महाराजांनी मला म्हणले बाबा तुम्हाला नाहीतरी मला पैसे द्यावे लागतील कारण मला काम, मी तिथं ते मंदिराचं बांधकाम काढलेलं आहे, त्यामुळं मी तुम्ही जमीन ते घेतलेली आहे. मला काही ते काय घेऊन घ्यायची नाही आहे, मला ती काय करून घ्यायची नाही आहे, मला ती परवडणं सुद्धा झाली, पण तरीही त्यांच्या आग्रहापोटी मी ती जमीन तिथं घेतली आहे. सतरा लाख रुपये कॅश दिलेली आहे मी आणि त्याची माझ्याकडे पावती सुद्धा आहे, तिथं त्याची रजिस्टरला नोंद सुद्धा आहे. त्यामुळे हडपायची फिडपायची भाषा यायना न करायची गरज नाही आणि बाबुरावनं तर बिलकुलच करू नये, बाबुरावला बोलायचं कामच नाही आहे. मला तुम्हाला सांगतो, मला नाव माहीत नव्हतं म्हणून मी लिहून घेतलं. कोळी येथील मनोज जोशी, मनोज जोशी या व्यक्ती व्यसनाधीन होता, त्याला त्याच्याकडून जबरदस्तीनं त्यांनी ती जमीन घेतली. ते काल मेला, आत्महत्या केली, ते मेला मात्र यानं त्याची जमीन हडपली. मी तुम्हाला सांगतो, यांनी माझ्या सगळ्या गोष्टी करावं. आणि हे उदाहरण द्यायला एक ते कुठलं बॉयलर फाटलं, मी त्याला जाऊन तिथं जाऊन पैसे देऊन आलो, माझ्या मी परिणाम असो, मी माझ्या परिणाम मी काय जे असं ते आलो. ते का दिली? मी इथं नव्हतो, मी या परिसरात नव्हतो, तो आष्टीचा माणूस होता आणि आष्टीचा माणूस होता म्हणून बाबुराव तिथं गेला. हे न्यूज करायसाठी कार्यक्रम केलेला आहे, नाही तर एरी तूही कोणाच्या कणकळीवर मुतत नाही बापू. लई काही लोकांना ज्ञान सांगू नको. हे हदगाव तालुका आहे, लई लोकांना मोठ्या भरोशानं लई तू शाहू चांगला माणूस म्हणून निवडून दिलाय, चांगला राय बरं राहील. हदगाव तालुका आहे तर बरेच दिग्गज दिग्गजानं काम केलंय आणि बऱ्याच दिग्गजाला घराकडे बसवले. इथले लोक इतके चुत्या नाही तर तितका चुत्या बनवायचा प्रयत्न करू नको. नागेश पाटील का आहे हे, बाबुराव का आहे, वानखेडे का आहे, या सगळ्या लोकांना सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे अशा संभ्रम तयार करून कोणाची विनाकारण बदनामी करू नका असे आपल्याला माझं शेवटचं सांगणं आहे. तुमच्या कच्चे चिट्टे मायापाशी खूप हात, जगा, दुसऱ्याला जगू द्या, व्यवस्थित राहा. आमचं काही दुमत नाही तुमच्या कोण याच्यावर. निवडून आली चांगला आहे, तुमच्या नशिबाने आले बरा आहे, चांगला आहे. आणि बाबुराव तू तर कसा निवडून आलाय, तुला ईएम ईव्हीएम न निवडून दिले, समजला का? नीट राह बापू, नीट राह, चांगला राह, चांगलं राहते तर चांगलं सगळ्या गोष्टी होते, काही दुमत नाही. आणि वानखेडे हे पुन्हा आयुष्यात किंवा भविष्यात या हदगाव तालुक्याच्या पटलावर पुन्हा कधी येणार नाहीत, हे गॅरंटी आहे. आणि हे तुमच्या तोंडानच आहे, दुसरं कशानच नाहीये.
माझ्यावर कुठल्याही प्रकारचा दत्तात्रयाची असो की कोण्याही देवाची जमिनीची असो, आपल्याला जर अजूनही काय म्हणायचं असेल, विचारायचं असेल तर मला विचारा, पण या जमिनीमध्ये मी कुठल्याही प्रकारचा मी देवाला देणारा माणूस आहे, मी घेणारा माणूस नाहीये. आणि हे याने किती बोंबलून सांगितलं तर लोकांना माहित आहे आणि त्या देवालाही माहित आहे. याने किती बोंबलं म्हणून काही फरक पडणार नाही.
युवा सेनेचे नेते कृष्णा पाटील यांनी काल पट्टी जाहीर केली होती, ती सुद्धा दिली नाही असा आरोप करतायत. कसं पाहता याच्याकडे, देणगीकडे?
मला वाटतं कृष्णा पाटील काल बोलले, त्यांना म्हणलो तुम्ही थांबा नका बोलू, पण त्यांच्यावर स्वतःवर आरोप झाल्यामुळे ते तुम्हाला सगळ्याला बोलून घेऊन सांगितलं. आणि माझ्या मनात आता हे जे आणून दिलंय
हे आपण पाहू शकता इथं. हे माझ्या.